के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे श्री कृष्ण मंदिराच्या छतावर स्लॅब कामाचा शुभारंभ. लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत पदाधिकारी व देणगीदारांच्या देणगीतून भव्य मंदिराचा संकल्प. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील श्री कृष्ण हणबर समाज सेवा संघांकडून खडकलाट येथील खडकलाट चिक्कोडी मार्गावरील हेस्कॉम वीज उपकेंद्राजवळ गेल्या सहा महिन्यांपासून भव्य व सुंदर श्री कृष्ण मंदिराचे बांधकाम मोठ्या गतीने सुरू आहे. या मंदिराच्या छतावर स्लॅब कामाचा शुभारंभ सोमवार तारीख दहा रोजी सकाळी खडकलाट येथील ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या अध्यक्षतेखाली व खडकलाट येथील श्री कृष्ण हणबर समाज सेवा संघाचे पदाधिकारी, संचालक व समाजबांधवांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रारंभी खडकलाट येथील अभिषेक स्वामी यांच्या पौरोहित्याखाली खडकलाट येथील ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र नाईक व श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे सचिव रणजित बुगडे दाम्पत्यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवून तर येथील ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे अध्यक्ष राजू झिपरे, बेळगाव व गोवा विभाग हणबर समाज उन्नत संघाचे संचालक विठ्ठल माळगे पाटील, श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे उपाध्यक्ष प्रल्हाद माळगे यांच्या शुभ हस्ते छतावर स्लॅब ओतून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खडकलाट येथील ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांनी ग्रामपंचायतीकडून या मंदिराच्या पूर्ततेसाठी आवश्यक ते सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी हणबर समाज सेवा संघाचे अध्यक्ष राजू झिपरे यांनी हणबर समाजबांधवांकडून भव्य व सुंदर श्रीकृष्ण मंदिर बांधण्याचा संकल्प असून या मंदिराच्या बांधकामासाठी लोकप्रतिनिधी, खडकलाट येथील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, देणगीदार व समाजबांधवांकडून उत्स्फूर्त सहकार्य लाभत असल्याचे सांगून याबद्दल झिपरे यांनी हणबर समाजबांधवांतर्फे सर्वांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केले. यावेळी श्री कृष्ण हणबर समाजातर्फे ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व मान्यवरांचा पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे संचालक डॉक्टर दादासाहेब शिरगावे, खडकलाट पीकेपीएसचे उपाध्यक्ष मारुती धुमाळ, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब शिरगावे, संभाजी नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य मधुकर नाईक, प्रकाश शिरगावे, विनोद धुमाळ, बाळू नाईक, रामा दावणकाटे यांच्यासह श्री कृष्ण हणबर समाज सेवा संघाचे संचालक व समाजबांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्लॅब कामाच्या शुभारंभानिमित्त महिला वर्गांकडून पुरणपोळी, केळी व आंबिलाची शिदोरी आणण्यात आले होते. या शिदोरीतील प्रसादाचे यावेळी उपस्थितांना वाटप करण्यात आले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.